आता संत आंबेडकर आप आपल्याला विदेशानं सांगितले तुमच्या देशात हिरा पैदा झाला असं काय असते आपले महापुरुष आपल्याला पहिले कधी समजते नाही हे आपलंच नाही हे शोकांची काय हे गावगावाची कंडिशन आहे हे प्रत्येक ठिकाणची कंडिशन आहे संत की तपश्या संत के जाने के बाद होती है ज्या माणसानं आयुष्य गमावलं या विचारासाठी गीताचार्य तुकाराम दादा संत साधे सुधे नसतात बर तुकडोजी महाराज लहरकी बरखी मध्ये म्हणतात मिलना कठीण है संत का पाते कही मिलना कठीण हे संत का बळभाग्यसे पाते कही गरपागे संतोगसे तो संगती मिळती वही संग जिंक जन्म का सफल है सतरण जन्म का, तो का सफल है अधिकार उनके क्या कहो वो तो के तुल्य है सेवा मंडल के तत्व ज्ञान का 아 <목소리나>